मग
इकली होती मी ना.
तू एक काम कर, तू ये ना मलाच नवरा पाय एखादा, तुझी बायको राहू दे शाबूत, तू मला नवरा पाय आता या वयात.
तिला गिरायक पाय एखादं.
पाय मला गिरायक पाय न दारू पिये.
तुम्ही तयार आहे का दुसरं?
काय आला?
ए
कोण आहे हो? हे
ए बाहेर या.
बेवडे कोण आहे?
आपलंच ना पण.
हा मग तेच ना मग.
ए डंगऱ्या डंगऱ्या इकडे.
माजला का काय तू?
बेवडे ते.
कोण माजू नाही तर काही करू.
तू लोकांच्या तिकडे नको तमाशा करू, इकडं काशी कर,
इकडं वय जरा, इकडं बर
ए
इकडं वय वय इकडं.
बर इकडे.
हा बोला आता.
हा बोल.
पैसे
का ते
पैसे द्या पैसे.
तो काय ठेवायला दिले का आम्हाला?
दहा रुपयाला पैसे दे तुला सांगतो मी. डोक्यात जाऊ नको तू,
नाही तर
तू काय चांगल्या कामासाठी पैसे मागवतो का?
डोक्यात जाऊ नको.
नाही तर काय करशील?
ओसलून आपटीन ओसलून.
कोणला
याला याला
तो पायावर तुला उभं राहत येते का?
मी माझ्या पायावर उभा राहणार आहे. उभा मी हे उभा राहणार आहे.
ए सोडते तो
ते लोक हा
पै
का काही ते हे घेतले का?
इकडं वय जरा,
पैसे अये
इकडं वय वय इकडं इकडं वय वय इकडं वय
याला घे ग इकडं, याला बांबू कुठे?
ए मारू मारू नको.
वय वय इकडं वय.
याचं लय वेळ झाले. तुला सांगितलं दहा रुपये माघारी यायचे नाही म्हणून सांगेल तुला.
कोणाचं घर?
हा आपल्या घरी यायचं नाही म्हणून.
कोणाचं घर?
घर माझं आहे.
माझं नाही का
तो काय संबंध?
संबंध?
हं?
संबंध म्हणजे मी तुमचा पोरगा नाही का? पोरगा मग हा
आहे ना, आहे ना, पोरगा आहे ना.
मग दारू प्यायच्या टायमाला कळत नाही का तुला?
कसा असा
मला लय टेन्शन, लय टेन्शन,
अरे
तुला काच टेन्शन येत?
लय टेन्शन.
तो टेन्शन काढू का आता?
काच
हा
नाही नाही काढू का? गजरे आत का बापू बाटा याच्या का रट्ट्यात नीट करतो याला आता.
दोनशे दोनशे रुपये द्या, दोनशे.
हा काय आला?
कोणला?
काय लागत? काय लागत?
नाईन्टी नाईन्टी पाहिजे मला, नाईन्टी.
अरे याकड्या घोडीचा मूत पे ना बाड्या, साऱ्या सकाळचा संध्याकाळच लागू राहतो ना तू.
हा
हं?
हा?
तो पारी इज्जत नाही ना ठुली गावामध्ये. अरे कुत्रे कुत्रे सुद्धा तो पेक्षा बरे कुत्रे तो तोंडावा मुतून जा सटले तरी तुला सुद नाही.
अगं गजरे, गजरे, अगं याच्यामुळं गावात मी दर्शनाला जात नाही. हा
देवाचे देवा धर्माचा नाद लागतो, देवा धर्माचा.
हा
गावात जात नाही म्हणे.
आणि तुला काचा नाद लागला?
अरे
तमाशाला गावाच्या पुढे असते तमाशाला.
अरे
हा?
आणि तुला काचा नाद लागला?
हे बघा मला दारूचा नाद लागलेला आहे. मला पैसे द्या नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
अरे आता लटक ना,
आता जाय,
भीती भीतीला धडका घेईन. भीत
भीतीला काला घेतो धडका?
आता आमच्या समोर पाचशे घे वाटलं तर.
हे बघा मी मी मारून घेईन ना.
हा
अरे काला मारून घेतो? आव धरा नाही याला.
काला बीत पाडितो, काला बीत पाडितो रे. हा
हे तुम्ही माझ्या आई बाप आहे का कोणी?
नाही नाही तुला अर्ध्या भाकरी आणली हा, म्हणून तू आमची अशी जिरू लागला.
अर्ध्या भाकरीवर मग मला अर्ध्या क्वार्टरला पैसे द्या ना. मग आता अर्धी भाकर दिली पण अर्धी क्वार्टर द्या ना तुम्ही मला.
कुठून देऊ? कमायला जातो कुठं तू?
काय झालं आता? अगोदर लोकांची प्याला थोडी थोडी तोवर व्यवस्थित होता.
हा अरे नीट उभा राय तो तो पायांवर.
आता लोक काय पाहिजे ना. हा आता आई बापा का मागायला लागला.
हे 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 बघा मी माया पायावर उभा आहे. बघ हे बघ हे बघा, चला तुम्ही.
आणि तुला सांगू का रे, लोक सुद्धा असे
अरे
हे बघा, सरळ चलो तुम्ही.
करते ना.
हे पा, हे पा, चला.
बर
सरळ इकडं कुठं तिरपा तिरपा चालला तू?
ए ए
मी दारू पिलो मी, मला नाईन्टी प्यायची, नाहीतर मी काय करीन सांगू सांगू नाही शकत मी.
बर का गजरे,
हा
लोक सुद्धा आहे ना, जवळ हा म्हणजे बे- बेवडा होत नाही तोपर्यंत नादी लावायचे लोक. नाईन्टी नाईन्टी आता बरोबर पोर आपलं वाया गेलं.
नादी लावायला मी काय बाई आहे काय नादी लावायला?
हा ना?
बाई आहे मी.
अरे तू गंज बाप आहे पण पार तो छातीची पाटी झाली ना दारू डोस काटू डोस काटू.
पार बारकडे दिसू राहिले बाय.
दिसू द्या माई, दिसू द्या पाटी,
हा ती ती बायको करून आणेल ती काय बनेल? हा
दिसू द्या पाटी मला. पाच नाईन्टी.
हा, येस केलं तो, येस केलं रे.
हा दे, चल दे.
ऐ! ऐ!
सोड सोड सोड, बापाला मारितो बापाला मारितो.
हा? हा? हा?
इकडं वय असा, वय
ए
वळ इकडे, वळ इकडे,
इकडं, वय
बायको कुठे गेली? मी
वळ इकडे,
इकडं, वय इकडं.
बायको पूर्वा,
वळ इकडे. हा?
हा
पूर्वा, ए
ए,
कुशाल दारू डोशी तो,
ना नका देऊ
मग काय करशील?
हा.
पैसे, देऊ नका. मी बायको कडून घेईन, बायको कडून.
ती कुठं जाणार आहे कमवायला?
तुझ्या बायको को घे, नाही तुझ्या सासऱ्या को घे, आम्हाला काही घेणं नाही.
बायकोला मागा तुम्ही.
आपल्याकडे रुपये मागायचं नाही, यायचं शिस्ती यायचं घरी.
हा बाबा बाबा देऊ नका, बायको कडून घ्या तुम्ही, बायको कडून.
हा परत बाई सांगितलं नाही.
घरात जायचं नाही.
घरात जायचं नाही, मी जाणार.
हा तू जाऊन तर दाखव.
पैसे घ्या. ए बायको कुठे गेली?
इकडं वय. अहो धरा ना त्याला.
अरे या इकडं.
पूर्वा, ए पूर् पूर्वा,
तसं नाही निघायचं बाई. काय रे?
घ्या बांबू, घ्या बांबू.
पूर्वा,
अगे तो का तरी पडलं की क्वार्टर जाऊन आता मोकार पिऊन आला आज.
बाई मला लय शीन आला ग बाई, लय शीन आलाय मला,
हा
मला लय शीन आला तुम्हाला सांगते.
फार चौघार आली पोराला, फार चव.
नाही नसतं झालं तर बरं झालं असतं, लोक वांज म्हणले असते तर चाललं असतं.
मग
हा
आपल्याला दमले गाणा
काय बाई तमाशा झालाय माझ्या जीवाचा.
म्हणलं याचं लग्न करू नका म्हणलं.
हम्म
हा पण तुला लय लय हाऊस.
तुम्ही आता इकडं घरात थांबा, मी जाते बाई वावरामध्ये.
हा मी याच्याजवळ थांबू?
हा बाई मला लय टेन्शन आलंय.
अरे हा मा बोकाडी बसेल. हा नाही भाऊ, हा मा बोकाडी बसायला बसलाय.
मग त्याच्यापेक्षा चला आपणच जाऊ.
आपण दोघं रानात चला निघू.
नाही रानात काला पाठीमागे जाऊन बसू घराच्या.
हा मग चला आपण दोघं पाठीमागं.
चला. हा.
ए इकडे बाहेर, तू बाहेर ये.
काय हो, आले का मूत पिऊन?
ए तो बाप देतो का पैसे मला दारू प्यायला?
माझा बाप बीप काढू नका, समजलं ना? स्वतः येताल मूत पिऊन आणि माझा बाप काढताल का? हा ना,
दोनशे दोनशे रुपये दी माझ्या खिशातले चोरलेले रात्री.
दोनशे रुपये कमवायची अक्कल आहे का तुम्हाला? दोनशे रुपये दे म्हणताय चोरलेले.
मारीन मी.
हात उचलायचं नाही माझ्यावर, तुम्हाला आधीच सांगते.
बाय
हो तिकडं. हा ना,
पैसे दी, पैसे दी, पैसे.
थांबायची अक्कल नाही, पैसे मागताय मला. हो तिकडं.
तुला मराठीत बोलतोय मी, दोनशे दी.
मी देणार नाही, तुमची लायकीच नाहीये, समजलं ना? भिकारी आहेत तुम्ही.
जास्त ए
ओ हात लावू नका मला.
जास्त बोलू नको तू, जास्त बोलू नको, नाहीतर हे बघ अशी टा
पहिलं थांबा नीट इथं उभा, मला टाकाय चाललेत. एका झापडीत अशी करीन ना उतान तुम्हाला.
मला इज्जत इज्जत नाही राहिली माझी घरात.
हा इज्जत त्या नवऱ्याला दिले जाते जो नवरा कामाचा आहे. तुम्ही काय कामाचे आहेत? हा काय केलंय तुम्ही अजूनपर्यंत माझ्यासाठी? फक्त दारू ढोसून इथं पडताय आडवे. कधी कामाला जाता? काय केलंय का तुम्ही?
काय केलं का?
हा
आता करतो मी काय करायचं ते मला आता करतो मी काय करायचं ते.
काय करणार आहे?
रुपये देऊ नको तू. आणि माझ्या आई बापाला पण म्हण नका देऊ पैसे. आता बघ मी काय करतो आणि काय नाही.
ओ काय दिवे लावणार आहे तुम्ही? करून हा
खंबा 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 पिऊन येतो खंबा.
आयुष्यभर तेच पिणार आहे, अजून काय जमणार आहे तुम्हाला?
हा
जा रोज करा आणि तिकडच उताना पडा.
ए जास्त बोल नको, चल सरक.
जा तुम्हीच.
ए हल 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 व्हय बाजूला तू. यायला रुपये देऊ नका मला, का भिकारी समजेल का?
लईच बावट आहे, काय अक्कलचा भागच नाही यांना. दारू पिऊन येतात. हम्म.
पैसे देत नाही भाई मला. हा पैसे देत नाही. बर
हा ते अं, गाडीचं बोलले होती, ही गाडी विकायची आहे का?
ओ ही ही आहे साहेब, साहेब हे बघा एक नंबर गाडी आहे बरं का, एक नंबर.
कोण- ही गाडी
काहीच अडचण नाही या गाडीला काहीच.
ही गाडी विकायची
हा
केवढ्याला द्यायची?
तुम्ही सांगा.
नाही नाही, तुम्ही सांगा केवढ्याला द्यायची.
ही एक दोन तीन आठ दिवस पैसे गेले पाहिजे ना दारूला. चारशे रुपये रोज लागत आहेत मला. चार- चारशे रुपये ओके. तीन हजार रुपये, तीन हजार रुपयाला गाडी विकायची. तीन हा तीन हजाराच्या खाली एक रुपयाने
तीन हजार. चावी कुठे आहे गाडीची? दिले तर चावी चावी दे.
दिले. हा
फोन पे आहे का तुम्हाला?
हा फोन पे मारा.
ते नंबर दे.
हा तीन हजार.
पंचवीसशे देतो ते.
ऐ नाही
पंचवीसशे
तीन हजार फायनल, रुपये कमी नाही.
पंचवीसशे देतो ना पुरे.
पंचवीसशे बर सव्वीसशे फायनल.
बरं सव्वीसशे घेतो, सव्वीसशे सव्वीसशे फायनल.
मार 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 हे नंबर मार टाकीतो इकडे.
हां
हा मार सव्वीसशे.
हां झाले बाय.
वाह वाह वाह.
चावी दे.
धर चावी आणि निघ लगेच, निघ लगेच, जाय जाय.
काय रे, काय करू राहिला? हो मी काय ते
ए ते मी
काय
कोण आहे तुम्ही?
मित्र आहे मित्र.
काय नाही, हे चावी घ्या.
काय राहिल ते?
गाडी घ्या.
ती गाडी लागती त्यांना
थांबा थांबा.
गाडी घेतली ना आपण.
गाडी.
गाजरे, अ गाजरे,
ए आ- आओ त्याला गावात जाऊन गावात जाऊन यायचंय त्याला.
लवकर ये इकडे. त्या पूर्वाला बोलव.
पूर्वा पळ ग, काय झालं
अगं याला गाडी ओपली.
कोणला?
ये बाई या, या बागरवाल्याला.
काय झालं?
ऐ उठे उठ
भंगारवाल
पैसे दिले मी.
उठे बागरवाल्या उठ.
थांब थांब थांबा थांबा थांबा.
हो तुम्ही चिडू नका बाहेर, पैसे दिले मी.
ए
चिडू नका पाहिजे काय?
या फोन पे केले, माझ्याकडे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे.
ये बेवडे बेवड्याचा यावर केला का तुला? त्याला आई बाप मेले का त्याचे?
मला नाही माहिती मेले काय आहे.
हा
मोबाईल दे रे, मोबाईल दे, मोबाईल दे,
ऐ गाड्या ओपितो काय?
काय तू गाडी घेतली का?
दे मोबाईल. या बा मावशी ऐका, मावशी ही गाडी,
लय मम्मी ए सव्वीसशे रुपये आले गाडीचे,
तू गप गप तू.
ही गाडी मावशी, ओ मावशी,
थांब याला घरात घालतो थांबा.
अहो
लय पैसे आले.
मावशी ऐका ना, थांबा हो दोन मिनिट. मावशी इकडे बा, मी याला सव्वीसशे रुपये दिले या गाडीचे.
हा
ही गाडी स्क्रॅपसाठी चाललेली आहे भंगारमध्ये.
भंगार मध्ये
हो हो सव्वीसशे रुपये मी त्याला फोन पे केलेले आहे.
तिचे आत्ताशी दोन हप्ते भरले मासुनाना.
ते नाही त्याच्याशी आम्हाला काय नाही, आम्ही स्क्रॅप वाले, आम्हाला काय घेणे त्याच्याशी.
अहो माझी गाडी ती. ओ तुम्हाला काय अक्कल आहे का? अ, माझी गाडी कशी काय विकली तुम्ही?
सरळ उभा राय, सरळ राय उभा, तो पायानो
अयो
नाही याला घरात घालतो.
तोच पायानो उभा राय.
माझी गाडी.
ए इकली ती आता होय बाजूला.
अ
साहेब घेऊन जा, घेऊन जा
काय? हा गाडी कसं नेतो पाहतो ना. पाव ते दाताळ घे, दाताळ घे ते.
अ माझी गाडी साईडला हो, साईडला हो, माझी गाडी ती माझी गाडी आहे.
हे दाताळार याच्या डोक्यात घालू. हा दाताळार याच्याकडे
काय म्हणतो काय
मी काय म्हणतो बा,
काय म्हणतो?
म्हणतो
नका देऊ, नका देऊ गाडी, नका देऊ गाडी मला, पण
हा, इचे इचे घे हा
काय म्हणतो?
नका देऊ गाडी मला, पण माय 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 पैसे द्या,
हा?
तू माग सरक रे, सरक माग.
ए मुसत्या तोंडाच्या. हा
पैसे द्या, पैसे पैसे द्या मावले.
काय म्हणतो?
नाही नेत मी गाडी.
कोणला दिले तो? तो दिले कोणला?
त्याच्याकडून घे
गाडी, गाडी घेऊन जा, व्यवहार झालाय.
कोणला दिले?
या पोराला दिले
गाडी बा, गाडी बा गाव.
घरात माणसं नाही राहते का?
ते, ते नाही माहिती मला,
हा?
घरातले माणसं या बेवड्यान पाय मिलिटरीत भरती झाले का? पांजर पोळात नेऊन घातले बेवड्यांनी.
मला नाही माहिती ते. मला माझे पैसे देऊन टाका,
उठला आणि चालला तोंड घेऊन.
आज सव्वीसशे आले, सव्वीसशे.
झाली चुकी,
लय भारी व्यवहार झाला गाडीचा.
अहो आत्या माझी गाडी दीड लाखाची हो ती. ह्यो माणूस सव्वीसशेला विकतो, याला काय अक्कल आहे का नाहीये?
दीड लाख, दीड लाखाची का
मग
भाऊ तू जाय आता,
पैसे द्या ना मला.
कवर हप्ते भेडीत बसती.
पैसे नाही भेटणार आता त्याच्याकडून घे दारू
काचे
हा
टाकून.
काचे पैसे
स्वतः याच्या मारले त्याच्याकडून घे.
अहो
तो आम्हाला विचारून मारले का?
हा हा
हा
तू तू एक काम कर, तू तू गाडी घेऊन जाय.
मग हा
पैसे दे बाबा मावले.
एक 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 काम कर, मी मी भांगाराच्या दुकानात गाडी घेऊन येतो, गाडी घेऊन येतो.
मावशी बाबा चुकी झाली मागून, पण मला मारू मारू हाणू नका करू. ए बाबा बस रे तू का बोकडा देईल.
तू जाय, तू जाय, तू जाय, तू जाय.
याला त्याच्या पाया उभं राहता येईना. तो म्हणतो
अरे भाऊ तो विचार करायचा, गाडी तुझं नाव आहे का?
ए भाऊ, ए भाऊ तुला पाया पडतो मी, पण माझे पैसे दे मला.
हा गाडी मा नाव आहे.
उद्या गाडी घेऊन येतो दुकानात, जा तू.
नाही रे बाबा उद्या बिद्या नाही, मला एक तर गाडी दे नाही तर पैसे दे.
ते पैसे
पार
त्याला कमीत कमी तीन महिने झाले त्याला अंडरपॅन्ट सुद्धा नाही घालायला, बिगर अंडरपॅन्टचा इंडो राहिला आणि
हा.
काय
तू त्याची गाडी घ्यायला निघाला.
बाबा मला फोन पे पैसे दे टाकून रिटर्न कर मला पैसे.
पैसे आता ते लोन होत ते कट झाला हप्ता. मग हप्ता
अरे मला का अटकून ठेवू राहिले तुम्ही? गाडी तरी द्या मला.
हप्ता हप्ता कट झाला, पैसे नाही माझ्याकडे.
तिकडं तो जाळ कर. बेवड्यान पाहिजे तुम्ही बंगले बांधले, भंगारचे दुकान टाकले.
कुठे रे तो दुकान? कुठे तो तो दुकान कुठे भांगारचं?
हा आता टाकले एसीच्या माग.
मग तुला विचारायचं काम नाही घरात किती माणसं आहे, गाडी कोणाची काय आहे?
मला काय माहिती हा लेका.
आया.
तो कागदपत्र पाहिले कसा वीस रुपयात एवढी दीड लाखाची गाडी घेतली.
अरे परे तुला अक्कल नाही का? पुरती अक्कल नाही का? याचा बारा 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 वाद चालला याचा.
अ, अ, गाडी माझी.
तुम्हाला सरक
हा
बा ऐका मी ओ ओ मावशी ऐका, मावाला ना स्क्रॅपचा धंदा आहे.
एका दातळ्यात पालता घालील.
मला ते कागदपत्र कोणतं काय घेणे, मी तोडूनच टाकत होते घरी गेल्यावर.
ओ तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? तुम्हाला पण कळत नाही का सव्वीसशे रुपयाचा व्यवहार लावता का?
ए बाई, ए बाई, पहिले नवरा तुझा नवरा पदराला बांध,
दीड लाखाची गाडी आहे ती माझी.
आवाज आवाज
तुमचा नवरा पदराला बांधायचा,
बरं जा रे भाऊ,
हा
माझी बोलायचं काय काम नाही.
ए भाऊ जा रे, जा रे.
ओ
पैसे ठेव, पैसे ठेव पहिले.
काय पैसे? ए आवाज खाली घे.
ए ए धंदा करतो का?
करा हो दाताळ घ्या तुमच्या.
हं?
हा.
माया बापाला मारतो,
तुमच्या आईला तुम्ही एकत्र तुम्ही एकत्र झाले का सगळे?
थांब रे.
माया बापाला
बोल बर, बोल बर.
बरं नाही
तुम्ही थांबव.
अहो
काय म्हणतो?
नाही नाही, नको मला गाडी, नको मला गाडी,
काय लागत तुला?
अरे तू का म्हणून त्या बापाला मारू राहिला
नको नको गाडी,
हा
अरे
नको नको.
माया बापाला हात लावतो झाले.
ती गाडी चोरीला गेली समाजात,
एक तासापूर्वी तर तूच मारित होता तो बापाला.
एक माया बापाला हात लावतो.
ती गाडी चोरीला गेली म्हणजे समज. हा तुझी गाडी जर दिसली नाही उद्यापर्यंत,
तू जातो का तुला लाताळू?
अरे
मी नावाचा पठाण शेट नाही मग.
तुम्ही या इकडे ये दाताळ.
नेक नेक
तुमचे
अरे वा अरे वा, पठाण शेट असे लय पठाण पाहिले म्या.
पैसे मागतो.
गजरे गजरे आयला पोराचं गाड्या वापस काम चालू केलं आता.
हा. बाई ते म्हणते ना जनावा तर चांग नाही तर रावा वांजा असं जणून तुला म्या. बाई मला कसा कंटाळा नाही आला याच्या टायमाला.
अहो पण तुम्ही माझी गाडी का विकायला काढली?
माझ्याकडे गाडी कुठं इकायला?
माझी गाडी ती.
माई आता माई होईन झाली होती ती,
मग
तुम्हाला
इकली होती मी ना.
तू एक काम कर, तू ये ना मलाच नवरा पाय एखादा, तुही बायको राहू दे शाबूत, तू मला नवरा पाय आता या वयात.
अरे देवा,
तिला गिरायक पाय एखादं.
पाय मला गिरायक पाय न दारू पिये.
तुम्ही तयार आहे का दुसरं नवरा?
काय आला दुसरा नवरा करून द्यायला तुला तुझ्यासाठी ना?
न- हं? तुम्ही तयार आहे?
अरे लाज वाटते लाज काहीतरी.
तुला काय पाहून याच्या या- हा नवरा निवडला का?
हा
असं लव्ह मॅरेज करून आली तू बी एक.
आता तुम्हालाच माहिती, तुमचाच मुलगा आहे, मला काय माहिती.
पैसे
पैसे आता अशी दिन ना तुम्हाला, मी आधीच सांगते बरं का तुम्हाला.
काय म्हणतो
पैसे दे,
त्या पोराला दाब नको देऊ जरा.
काची
उधारी द्यायची दारूवाल्याची.
गेला का आला तिकडे त्या दारूवाल्याचा?
किडनी विका तुमची, जा तिकडं.
त्या दा त्या दारूवाल्याचा मूत प्यायला जातो का आला?
किडनी विका आणि द्या पैसे, उधारे फेड्या, स्वतः पण दारू ढोसत बसा दिवस रात्र, पडत तिकडं आडवे. माझ्या गाडीला परत हात लावला ना हातच तोडून तुमचे. एक रुपया दिला नाही.
तू एक कर, तू थांबूच नको इकडे आता. निघ निघ, नाही थांब, याच्या दाताळ घाल तुम्ही.
नाही
निघ पट बाय, चल निघ निघ निघ
हा जा.
जाऊ दे, पैसेच लागत.
निघ.
किडनी इक जाय भाड्या, जाय किडनी इक.
हा?
अरे काय कसा संच फेकी तो माजलाय त्या बाई.
चला तुझ्या आईचा नालायक जरा ते. हा
याचे टाकू का ग एक?
हा? बरं जाऊ द्या बाय, याला घरात घ्यायचं नाही आता.
ही चावी तो जवळ ठेवू जरा.
ए पुरी ए ए पुरी ए, एक कर, तो नवरा असे एवढे झाले, तू तो आपाचे निघून जाय आता, तू थांबूच नको इकडं. तो त्या हा जाय तो आई बापा का
अं, मी जाणार माझ्या घरी.
ही पोरं लय उकेल वानाची तुम्हाला सांगत.
जाय, तुझी गाडी चालू कर आणि जाय निघून.
मी जाणार आता, माझी गाडी घेऊन जाणार.
तू बॅग आज कर, तू बॅग भरून आण तुझ्या साड्या बिड्या आणि जाय तू निघून.
तुमचा पोरगा गेलेला आहे डोक्यातून.
आणि जाय निघून होय साड्या भर चाल.
हा ते काय त्या नाव नाही राहिलं आता.
बेवडे कुठं परपंच करत्या का? ती चावी तो जवळ ठेवू चाल.
हा जाय निघून, काय जाऊ दे मग चला.
काय त्याच्यावर विश्वास होती.
हा चल.